हा, राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत की सोयाबीनमध्ये येलो येलो मोजॅक आल्यावर काय करायचं आणि त्याचं नियोजन कसं करायचं. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, आपला आता हा सोयाबीनचा प्लॉट आहे. तर बघा, इकडं कुठंच काही नाही आहे, फक्त दोन चार जागेवर आपल्याला झाडं दिसलेत. तर हे बघा, हे एक झाड आहे आणि हे हे चार पाच झाडं आहेत इथं. तर शेतकरी मित्रांनो, येलो मोजॅक जे सोयाबीनवरला आहे त्याच्या त्याला कोणताच उपाय नाही आहे. कोणतंही औषध आणलं तुम्ही तरी ते जाऊ शकत नाही. तर त्याचा उपाय काय? तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या शेतामध्ये तसे झाडं दिसले, पहिलं शेत शेतकरी मित्रांनो, पहिले ते एक दोनच झाडं राहतात, ते दिवसेंदिवस वाढत राहतात. जर त्याचं कंट्रोल नाही केलं तर ते सरी सोयाबीन बी तशी करून टाकतं. असं एक ते येलो मोजॅक सोयाबीनमधलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा उपाय काय करायचं? तर आता हे माझ्या शेतामध्ये एक दिसू राहिलं, तर याला काय करायचं, याला उपटून फेकून द्यायचं. हे बघा, हे जे झाड आहे याला उपटून नष्ट करायचं. तर आपल्या शेतामध्ये सात आठ झाडं आहेत, तुम्हाला दाखवतो. आता हे एक उपटलं, तर हे दुसरा, हे बघा, हे असे हे झाडं जे आहेत शेतकरी मित्रांनो, हे उपटून फेकून द्यायचे, तरच आपला येलो मोजॅक कंट्रोल होईल. नाहीतर ते फक्त आता मी त्या दिवशी आलतो वावरामध्ये, तर एकच झाड दिसला होता मला. तर एक झाडाचे पहा शेतकरी मित्रांनो, इतक्याच जाग्यामध्ये कमसे कम सात आठ दहा झाडं झालेत. हे बघा, आता मी चा चार झाडं उपटले, अजून हा एक आहे. हे बघा, हे बघा, आता हा या झाडापासून हे दुसरा झाडसुद्धा होऊ राहिला, हे बघू शकता. तर हे जसे जेवढे झाडं दिसतात तेवढे आपल्याला उपटून टाकायचे. तर असे उपटून घ्या, तर तुमच्या सोयाबीनचा येलो मोजॅक हा जाईन, नाहीतर हे टोटल सोयाबीन बी व्हायरसवर जाऊ शकते. तर हे पहा, इथं सात आठ दहा झाडं झालेत. आता मी हे उपटायलो पहा. तर असं जिथं झाड दिसन प्रत्येक आपल्या सोयाबीनमध्ये आपल्याला येढा करायचा आहे आणि पाहायचं की कुठं झाड जर दिसलं तर ते उपटून फेकून द्यायचं. रोज बी आपल्या सोयाबीनमध्ये येडा करायचा, जर एक अर्ध दिसलं तर त्याला उपटून फेकून द्या. तर हे बघू शकता, त्या दिवशी एकच झाड होता इथं. आज पा पाच सहा दिवस झाले मी पाहिलं होतं एकच झाड, तर ते उपटलं नव्हतं म्या. तर आज येऊन पाहिलं तर दहा त्या झाडापाशी दहा बारा झाडं झाले. तर हे बघू शकता तुम्ही, हे पहा, हे जे असे झाडं आहेत याच्यावर काही जरी टाकलं तुम्ही, नुसतं औषध जरी वरून ओतलं तरी बी ते कंट्रोल होत नाही. तर त्याला एकच कारण आहे, त्याला एकच उपाय आहे की ते तसे झाडं उपटून फेकून द्यायचे. तर हे बघा, हे आपण आता आता बघू शकता तुम्ही, इकडं कुठं काही नाही आहे.
फक्त या एकाच झा फक्त मला एकच झाड दिसला होता पहिला, तर त्या एका झाडानं कमसे कम दहा बारा झाडं केलेत. हे बघू शकता तुम्ही आता, हे बघा, हे एवढे झाडं निघलेत. तर शेतकरी मित्रांनो, याला उपटायचं आणि एखाद्या गड्ड्यामध्ये पु पुजून टाक बुरून टाकायचं, नंतर लांब नेऊन फेकून द्यायचं. आता हे बघा, हे आपला इथं वडा आहे, याच्यामध्ये मी हे फेकून द्यायलो, हे बघू शकता तुम्ही. तर असे हे झाडं उपटून नष्ट करायचे शेतकरी मित्रांनो, तरच आपल्या सोयाबीनमधलं हे येलोमोजाक कमी होईल, नाहीतर रोज बी जास्त होणार. तर असे नियोजन करा, तरच तुमच्या सोयाबीनमधलं येलोमोजाक जाईल. हे बघू शकता, हे आता कमसे कम एका झाडा एकच झाड दिसला होता पहिलं मला, त्या झा एक झाडापाशी कमसे कम दहा पंधरा झाडं दिसले. आता आपण हे नष्ट जर केलं तर आता डबल ते होणार नाही, तर ते उपटून फेकून द्यायचे, तरच तुमची सोयाबीनमधला येलोमोजाक कमी होईल, नाही तर ते दिवसेंदिवस वाढणार. एक झाड असले की ते दहा झाडं दहा दहा झाडाला व्हायरस करतो, व्हायरसवर आणतो. असे ते जेवढे दिसते तेवढे सरे उपटून फेकून द्यायचं. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनमध्ये जर येलोमोजाक आला असेल तर त्याचं जे झा झाडं दिसते ते उपटून फेकून द्या. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.